नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पंचवीस पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकालेली फक्त दोन क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली दोनशे सात क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.